परशुरामाला त्यावेळी वडिलांचे म्हणणे पटले आणि झालेही तसेच. आपल्या पित्याला परशुरामाने ठार मारले ही बातमी कार्तवीर्याच्या मुलांना समजली तेव्हा ते सुडाच्या भावनेने पेटून उठले. त्यांनी जमदग्नीच्या आश्रमावर हल्ला केला. त्यावेळी परशुराम आणि रेणुका दोघेही आश्रमात नव्हते. फक्त जमदग्नी एकटाच होता. एका वटवृक्षाखाली ध्यान लावून बसला होता. सुडाने पेटलेल्या कार्तवीर्याच्या मुलांनी त्याला ठार मारले. परत उभा केलेला आश्रम जाळून भस्म केला. यावेळी जमदग्नीने कामधेनू परत देवाकडे पाठविली होती. परशुराम आश्रमात आला. वडिलांचे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले प्रेत पाहून भयंकर संतापला. यावेळी त्याच्या रागाला मर्यादा नव्हती. त्याने तिथल्या तिथे घोर प्रतिज्ञा केली. या पृथ्वीवरचे क्षत्रिय उन्मत्त झाले आहेत. त्यांच्या उन्मत्तपणाला शासन झालेच पाहिजे. मी जमदग्नीपुत्र परशुराम प्रतिज्ञा करतो की या पृथ्वीवरचे सगळे क्षत्रिय नष्ट करेन. फक्त प्रतिज्ञा करूनच परशुराम थांबला नाही. त्याने आपला परशु उगारून क्षत्रिय राजांवर हल्ला सुरू केला. प्रथम हल्ला केला तो कार्तवीर्याच्या मुलांवर. त्यांना शोधून शोधून ठार मारले. इतकेच नव्हे तर हैदय कुलातील प्रत्येक व्यक्तीला कंठस्नान घातले. त्यावेळी ही स्त्री, हा बालक हा भेद त्याने पाहिला नाही. परशुरामाचा नरसंहार पाहून पृथ्वीवरचे क्षत्रिय हादरून गेले, हवालदिल झाले. परशुरामाला समर्थपणे तोंड देईल असा एकही क्षत्रिय उरला नाही. जीवाच्या आकांताने सगळे पळत सुटले. अनेकांनी आपली राज्ये सोडली. अनेक जण दोन हात करायला तयार झाले, पण परशुरामापुढे कुणाचा टिकाव लागला नाही. सुडाने पेटलेला परशुराम क्षत्रियांचा संहार करीत पृथ्वी पालथी घालत होता. क्षत्रियांच्या रक्ताने पृथ्वी रंजित झाली. या संहार यज्ञामध्ये किती क्षत्रियांची भर पडली त्यांची गणती नव्हती. जमदग्नीने सांगितले तसेच घडले होते. परशुरामाच्या क्रोधाने पृथ्वी निक्षत्रिय करून सोडली होती.